काय ग सख्यांनो, झाली का वटपौर्णिमेची तयारी? आज काय तुम्ही छान तयार होणार, वडाची पूजा करणार आणि हाच नवरा सात जन्म मिळू दे अशी प्रार्थना त्या वडाला करणार. पण मी म्हणेल, सात फेरे मारून वडाला प्रार्थना करून जर ते खरं होत असेल तर प्रत्येकीनं त्या सात फेऱ्यात अशी प्रार्थना करावी. पहिल्या फेऱ्यात याच जन्मात आहे त्या जोडीदारासोबत सुख मिळू दे. दुसऱ्या फेऱ्यात त्याच्या प्रत्येक सुखदुःखात मी त्याच्या आणि तो माझ्या कायम सोबत असू दे. तिसऱ्या फेऱ्यात त्याने मला आकाशाला गवसणी घालण्यासाठी मोकळीक द्यावीच, पण त्यासोबतच मीही त्याच्याकडे आवाजवी अपेक्षा करू नये हेही स्वतःला सांगावं. चौथ्या फेऱ्यात मी माझ्या आईवडिलांचा जसा आदर सन्मान करते तसाच आदर सन्मान त्याच्याही आईवडिलांचा करेल अशी खात्री आपल्या जोडीदाराला द्यावी. पाचव्या फेऱ्यात आपल्या जोडीदाराला हे सांगावं, मी तुझी अर्धांगिनी जरूर आहे, पण त्याचसोबत मी तुझ्या बाळाची आईसुद्धा आहे. मला जर कधी तुझ्यामुळे जगणं असहाय्य झालंच तर मी कधीच मरणाला शरण न जाता माझ्या बाळासाठी ताठ मानेनं आणि स्वाभिमानानं आयुष्य जगेल. सहाव्या फेऱ्यात आपल्या जोडीदाराला हे सांगावं, सत्यवानाचे प्राण जसे सावित्रीने वापस आणले तसं नक्कीच मी नाही करू शकणार, पण तुला तुझे कर्तव्य पार पाडताना साथ देऊन तुझं जगणं नक्की सुखी करेल. आणि सातव्या फेऱ्यात आपल्या जोडीदारासोबत स्वतःलाही हे सांगा की तू स्त्री जरी असलीस तरी तू फक्त नाजूक, कोमल, सुंदरच नाहीस, तर वेळप्रसंगी तू दुर्गा, काली, आदिशक्ती असे रूपसुद्धा धारण करून स्वतःचे रक्षण करशील. मग खऱ्या अर्थानं ही वटपौर्णिमा साजरी होईल.
मी लाकडी भुसाग, तू शेरनी शिकारी, मी भाबडा ससा.